हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज जरा तब्येत बिघडलेली आहे माझी. खूप ताप, सर्दी, खोकला, आवाजावरून पण कळत असेल तुम्हाला की खूप त्रास झालेला आहे. तर 2 दिवस तर कुठं बाहेर गेले नाही, त्यामुळे व्हिडिओ वगैरे पण टाकले नाही. तर आत्ता व्हिडिओ बनवलं आहे. जास्त काही बनवलेलं नाही आहे, फक्त असं नॉर्मल असं डाळ भात बनवलेलं आहे, म्हणजे आमटी आणि भात. तर मी तुम्हाला दाखवते, चला. तर बघा, अशी आमटी बनवली आहे मस्त. मला बरं वाटलं नाही ना, मी अशी आमटी बनवते, म्हणजे जरा तोंडाला चव येते. तूर डाळ, मूग डाळ मिक्स करून अशी आमटी बनवायची, खूप टेस्टी लागते. थोडंसं चिंच वगैरे टाकायचं, थोडंसं टाकायचं, कारण घसा वगैरे बसलेला असतो, त्याच्यामुळे जास्त नाही टाकायचं. तर अशी आमटी केलेली आहे आणि मस्त गरम गरम भात. हे बघा, असं गरम गरम भात बनवलं आहे. तर आता असं आमटी भात मस्त तूप टाकून खाणार आहे. बघा कसं बनवलं आहे, आमटी भात बनवलं आहे. तर बघा माझं कसं झालं आहे अवतार, कारण खूप तब्येत बिघडली आहे. काल दवाखान्यात वगैरे जाऊन आले, गोळ्या औषधं घेतल्यात, पण आता कसं वातावरण वगैरे चेंज होतं ना, त्याच्यामुळे खूप तब्येत बिघडते. तर सगळ्यांनी पावसाळ्यात तेलकट वगैरे खाऊ नका. काय बनवायचं असेल तर घरातच बनवून खावा, कारण तब्येत बिघडली ना खरंच खूप त्रास होतो. तर मला धाप पण लागायला लागली आता, एवढी तब्येत बिघडली माझी. तर काय खायचं असेल पावसाळ्यात एकदम नॉर्मल जेवण खात जावा, डाळ भात चपाती नॉर्मल भाजी अशी खात जावा. बाहेरचं तेलकट वगैरे काय खाऊ नका, खाल्ल्यावर अशी तब्येत बिघडते. मी तर पाणीपुरी वगैरे तेलकट खाल्ल्यामुळं माझं खूप तब्येत बिघडली आता. तुम्ही बघू शकता माझा अवतार कसं झालं आहे, तोंड वगैरे एकदम हे झालं आहे, डोळे बघ माझे कसे झाले. त्याच्यामुळं घरातलंच वस्तू खात जावं पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये घरातलं जेवढं खाताल तुम्ही तेवढं चांगलं तब्येत वगैरे राहील. तर सगळ्यांनी पावसाळ्यात काळजी घ्या. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.